वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील कसमादे येथे गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. देवळा तालुक्यातील कसमादे परिसर विकास मंडळ संचलित doctor D S Aher English medium school Vithewadi आणि little angel pre primary school Lohner येथे मोठ्या आदराने गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंना वंदन करण्यात आले. याप्रसंगी दौलत गुरुकुलचे माजी पर्यवेक्षक शिक्षक आणि रोटरी क्लब ऑफ सटाणा देव मामलेदारचे नूतन अध्यक्ष व युवा उद्योजक माननीय सागर काकडे अध्यक्षस्थानी होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर काकडे, शाळेचे प्राचार्य बी के पाटील, पर्यवेक्षक मनोज शेवाळे, शुभांगी सावंत यांच्या हस्ते महर्षी व्यासमुनी तथा शाळेचे संस्थापक डॉक्टर डी एस आहेर यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. महर्षी व्यासमुनी यांच्या भूमिकेतील प्रवीण दशपुते या विद्यार्थ्यांचे काकडे सरांच्या हस्ते पूजन करून गुलाब पुष्प देऊन कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी अनघा निकम, मानसिंग राजपूत, अद्विक सूर्यवंशी, प्रसन्न पगार या विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनातील गुरूंचे असलेले महत्त्व व्यक्त केले. सागर काकडे सरांनी वर्ष दोन हजार आठमध्ये दौलत गुरुकुलात कार्य करत असतानाचे अनेक घडलेले किस्से, उपक्रम आणि त्यावेळीही विद्यार्थ्यांचे त्यांच्या गुरूंविषयी असलेले प्रेम, आदर किती घनिष्ठ होते हे सांगितले. यानंतर शाळेतील विविध विद्यार्थ्यांच्या हस्ते सर्व गुरुजनांचे पूजन करून त्यांना गुलाब पुष्प भेट देण्यात आले. शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका आशा वाघ यांनीही एका छोट्याशा गोष्टीतून गुरूंचे महत्त्व विशद केले. मराठी विभाग प्रमुख हर्षाली जाधव यांच्या बहारदार सूत्रसंचालनामुळे कार्यक्रम रंगतदार झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया, सुरेखा गांगुर्डे, देवळा प्रतिनिधी.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.